मुंबईत सुरू असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज पारंपरिक क्रीडा महाकुंभाला मुंबईकरांनी भरभरून पसंती दिली आहे. गेल्या काही दिवसांपासून मुंबईच्या क्रीडा क्षेत्रात या स्पर्धेचा चांगलाच बोलबाला पाहायला मिळतो आहे. महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी या स्पर्धेचं आयोजन केलं. महाराष्ट्राच्या रांगड्या मातीतील पारंपरिक खेळांना मंगलप्रभात लोढा यांनी स्पर्धेचं रूप देत शहरवासियांची वाहवा मिळवली आहे. बुधवारी मुंबईच्या GTB नगर भागात दोरीच्या उड्यांच्या स्पर्धा पार पडल्या, ज्यात 430 मुलांनी सहभाग नोंदवला होता. 12 वर्षाखालील मुलांच्या गटात सार्थक कुलपुकरने 118 दोरीच्या उड्या मारत तर मुलींच्या गटात ध्रुवी धाबीने 117 उड्या मारत विजेतेपद पटकावलं. 14 वर्षाखालील मुलांच्या गटात दिशांक शहाने 128 उड्या, आर्वी संख्येने 117 उड्या मारत विजेतेपद पटकावलं. तर 17 वर्षाखालील मुलांच्या गटामध्ये सुशील सिंगने 104 तर मुलींच्या गटात सानवी जोगळेकरने 104 उड्या मारत विजेतेपद पटकावलं. खुल्या मुलांच्या गटामध्ये यश जाधवने 131 तर मुलींच्या गटामध्ये आसावरी गुरवने 97 उड्या मारत विजेतेपद पटकावलं. यांनी 30 सेकंदामध्ये सर्वाधिक दोरीच्या उड्या मारत आपापल्या गटामध्ये अव्वल क्रमांक मिळवत सर्वांची वाहवा मिळवली. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याला 350 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने कॅबिनेट मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी ही स्पर्धा आयोजित केली आहे. लंगडी, खो खो, फुगडी, दंड बैठक, विटीदांडू, Kabaddi, कुस्ती असे अस्सल मातीतले खेळ या दरम्यान मुंबईकरांना अनुभवायला मिळत आहेत.